युगानुयुगे या धरणीवर वादळे, महापूर, साथी, प्रलय होतच राहतात. अशा थैमान घालणाऱ्या प्रकोपाशी माणसे झुंज देत असतात. काही वाचतात, काही समर्पित होतात. अशा वेळी त्यांची आठवण करणं, स्मरण करणं हे आपलं कर्तव्य नाही का? अनेक जीवाभावाची तरुण, ज्येष्ठ व करोनाशी झुंजताना कितीतरी लोक गेलेत. आता रोज पाहतोय की अनेक प्रकारच्या साथी येत आहेत, उपद्रव होत आहेत आणि त्यातून घटना घडत आहेत. म्हणून अनामिकांना ही शब्दब्रह्माची भावांजली सादर करीत आहे. येतात माणसेही, जातात माणसेही, येतात माणसेही, जातात माणसेही, येतात माणसेही, जातात माणसेही, कथा अनुभूतीच्या असतात माणसेही, कथा अनुभूतीच्या असतात माणसेही. घामात निढळाच्या, घामात निढळाच्या भिजतात माणसेही, जणू कावडी गुणाची असतात माणसेही, जणी कावडी गुणाची असतात माणसे. श्रमतात माणसेही, दमतात माणसेही, श्रमतात माणसेही, दमतात माणसेही, इतिहास जीवनाचा रचतात माणसेही, इतिहास जीवनाचा रचतात माणसे. जणू चंदना समान झिजतात माणसे, जणू चंदना समान झिजतात माणसेही, आठवणीच्या रूपात रुजतात माणसेही, रुजतात माणसे. सारेच कर्मयोगी असतात माणसे, सारेच कर्मयोगी असतात माणसेही, निष्कारण कधी नसतात माणसेही, निष्कारण कधीही नसतात माणसे. गुणवंत हनुमंत असतात माणसे, गुणवंत हनुमंत असतात माणसेही, तरी परिअंतरी विषारी नसतात माणसेही, परिअंतरी विषारी नसतात माणसेही. रुजतात माणसेही, रुसतात माणसेही, रडतात माणसे, रुसतात माणसेही, रडतात माणसेही, सेवा जीवी जिव्हाळा सजतात माणसे, सेवा जीवी जिव्हाळा सजतात माणसे. ध्यानी मनी सदैव दिसतात माणसे, ध्यानी मनी सदैव दिसतात माणसेही, अंतर निरागसा असतात माणसेही, अंतर निरागस त्या कळतात माणसेही, अंतर निरागसा त्या कळतात माणसे. पेरुनिया सुगंध, पेरोनिया सुगंध जातात माणसेही, पेरुनिया सुगंध जातात माणसेही, येतात माणसेही, जातात माणसे, येतात माणसे, जातात माणसे. हरी ओम.